नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. या राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना असेल खूप शुभ, कामात मिळेल यश. हा असा दुर्मिळ महिना असेल ज्यामध्ये सर्व 9 ग्रह त्यांच्या राशी बदलतील. एप्रिलमध्ये ग्रहांची प्रचंड हालचाल होणार आहे. हा असा दुर्मिळ महिना असेल ज्यामध्ये सर्व 9 ग्रह त्यांच्या राशी बदलतील. ग्रहांच्या या प्रचंड उलथापालथीचा थेट परिणाम लोकांच्या जीवनावर होणार आहे. हा परिणाम चांगला आणि वाईट दोन्ही असू शकतो. चला जाणून घेऊया त्या राशींबद्दल ज्यांच्यासाठी हे ग्रह बदल खूप शुभ आणि सिद्ध होतील. नंबर 1, संथ गतीने चालणारे ग्रह शनी आणि राहू केतू देखील एप्रिल महिन्यात राशी बदलत आहेत. या राशींमधून हे ग्रह बाहेर येताच त्यांच्या आयुष्यातील दुःखाचा काळ संपेल. यामध्ये वृषभ, धनु, वृश्चिक इत्यादी राशी समाविष्ट आहेत. नंबर 2, ग्रह राहू सध्या वृषभ राशीत आहे आणि एप्रिलमध्ये तो त्यातून निघून मेष राशीत प्रवेश करेल. याने वृषभ राशीच्या लोकांच्या नशिबाचे कुलूप उघडले जातील. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात येणाऱ्या अडथळ्यांपासून त्यांना मुक्ती मिळेल. ते वेगाने प्रगती करतील. वैयक्तिक जीवन देखील छान असेल. पैसे मिळतील. नशिबाच्या मदतीने तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळेल. नंबर 3, सिंह राशीच्या लोकांना बढती वाढ मिळेल. तुम्हाला एक नवीन जबाबदारी मिळेल जी एखाद्या मोठ्या यशापेक्षा कमी नसेल. व्यावसायिकांना फायदा होईल. एकंदरीत माता लक्ष्मी या राशीच्या लोकांवर खूप कृपा करेल. नंबर 4, वृश्चिक राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना यशस्वी ठरेल. वृश्चिक राशीतून केतू निघाल्यामुळे त्यांना भेडसावणाऱ्या समस्यांपासून आराम मिळेल. प्रेम, जोडीदार, प्रगती, पैसा सर्व काही मिळेल. नंबर 5, यावेळी धनु राशीच्या लोकांना शनीच्या महादशामुळे त्रास होतो. शनी राशी बदलताच धनु राशीच्या लोकांचा त्रास कमी होईल. धनलाभ होऊ शकतो. ज्या प्रगतीची अनेक दिवसांपासून प्रतीक्षा होती ती आता मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.